चला पेरून घ्यावं लागत यार. आज चांगली वापसा दिली, रानही सुकले, आज पेरूनच घेतो, होतच नाही आज पेरायचं. सोयाबीनच्या पिशा आणून ठेवल्या घरात.
बाई, हे माझे भाऊ यायचे.
हा बरोबर.
काय करताय?
अरे सोयाबीन पेरून घेतो ना,
हा हा
पीठ टाकून घेतले का त्यात, मग पेरून घेतो ना. रा पाऊस उघडलाय तर बरोबर नाही, राणे चांगले सुकले आता, आता ट्रॅक्टर काय फसणार नाही.
बरं ठीक आहे चालेल. हा
मग जातो पेरून घेतो. हा
मी काय म्हणते,
तू काय करते वावर यायचं नाही ए का बांधा बांधाचे ना हरळच्या काशा कुशाला निघाले.
हा वावर येते येते मी पुढं. हा
मी पुढं मी पुढं पेरितो आणि तू मागू काशा येत.
बरं बरं येते मी. हा बरं बरं मी काय म्हणते, ते भाऊचा फोन आला तर भाऊ येणार आहे माझा.
हा हा कवाला भाऊ काय हा
हा काय माहित कशाला येतोय त्याने माहिती, पण मग ते थोडा वेळ जाऊन ते दाढी बिडी करून यायचा, तो डोक्याला मेहंदी बिंदी लावून यायचा.
हा
तिथं काय घालतो माझ्या भावासमोर माझ्या.
म्हणजे तो भाऊ काय एखादा वकील का कलेक्टर आहे? हा काही घेऊन रे मला?
हा आता घेऊन यायला काय तुम्हाला काय घेऊन यायचं आता?
मग तू म्हणते तुम्ही दाढी रे,
तुम्ही लगेच नवीन नवीन नवरदेव झाले काय?
तुला कळत काही बाहेर शेती काम चालू आहे, मला वेळ आहे का दाढी कटणी करायला तरी?
आपण मग जाऊन येसाल,
हा जाऊ द्याच्या, म्हणजे तो येणार त्याच्याकरता मी बसतो पेरायचं ठेवून दाढी कटणी करेल. मला पेरणं महत्वाचं आहे.
मग घरी करून घ्याल, दाढी तर करसाल कमसे कम.
हा घरी करायला हातेर आहे का?
मग जाऊन येसाल पाच दहा मिनिटं, एवढं काय त्याच्यात.
नाही नाही नको नको.
आणि ते कशाला येतं काय येतं काय माहित, काय माहित नाही एवढं.
मग तुला काय फोन सांगितलंय का?
पण मग नाही म्हणे येतोय म्हणे तुझी भाऊ जाईन मी, काय म्हणे आमचं नाही का.
हा हा का बरं मी काय आणतोय
हा बोला ना, त्यांना काहीतरी स्वयंपाकाचं पाहते मी. माझ्या भावासमोर आहे ना इज्जत नाही घालू, ते कपडे बदलून घेसाल रिकामे हे.
लय तुला लय तुला लय भूषण तो भावाचे ना.
मग हा ते कपडे व्यवस्थित घालसाल थोडस.
बरं घालतो बाई आता काय तर बायकोचं नाही ऐकायचं, मग ऐकायचं कोणाचं आहे ना?
हा व्यवस्थित घालायचं थोडस, बरं वाटतं मग तेवढं.
वाऱ्याने बघ, वाऱ्याने कुठं ते बाईक चालली पाहिजे का, घालता येणार. काय घेऊन येणार आहे का आपल्याला?
आता काय माहिती काय आणता काय नाही.
बरे बाय शांती, तुला एक सांगतो, ते मागच्या वेळेस दोन महिने झाले तेव्हा मला बोन बोन ऐकायला आली त्याच्यावाली.
हा हा कसली
तो आहे ना इकडे तुझ्याकडे,
हा
तर ते काहीतरी जमीन वापायच्या याच्यात आहे ते.
जमीन हा हा
हा तो बापाची त्यांची, तर ते तो काही ना साहेबीला सुद्धा येतील बरं का, ध्यानात राहू दे.
बर मग काय करू?
हा हा तर तू काय करायचं, जर आले त्याने विषय जर काढला तर डायरेक्ट सांगायचं मला हिस्सा लागेल.
हा हा आता बरं आहे, असं दिसतं, असं राहिलं म्हणजे बरं वाटतं थोडस.
आता बरं दिसतंय ना?
मग करमण्यासारखं कसं राहतो तुम्ही वावरामध्ये.
बरं मी काय बरं मी काय आणतो आता ट्रॅक्टर दिला पेरायला काढून गाड्या का.
हा बर
हा मग चला आपण या इकडं बघ बोलू बसू, तुला सांगतो दोन गोष्टी. आता तो भाऊ बा तुझी भाऊ येणार आहे ना, जरा सावध राह घरची.
बर हा हा
हा हा तुझी सही द्यायची नाही.
का बरं पण
काय डोक्यात फरक आहे का शांती?
जाऊ द्या हो, आपल्याला काय करायचंय, आपलं मामूर पडेल.
अरे मा बरं पडेल पाहिजे तुला, परत तुला विचारणार नाही बरं ते भाऊ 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 जायचे नाही विचारणार.
का बरं विचारणार नाही?
आता काय सांगा तुला.
असं काही नसतं हो, असं काही नाही राहत.
हा अगं आबा तुला आज जमीन वापायची, तो बापाची जमीन आहे, तो अधिकार आहे, हिस्सा आहे तवाला.
हा मग हा मग चोळी बागायचा राहतो भाऊकडे इस्सा.
हा का तुला ऐकायचं नाही का मामाला?
मग
ऐकायचं नाही का मला सांग.
ते माझे भाऊ भैया बोलू नका तुम्ही आता रिकाम. माझे ते भाऊ भाऊ विषय नका घेऊ.
ए सगुना थोडस गोड बोलून आणि मग हे करत होते, हा?
हं? मला काय करायचं मला गोड.
दाजी राम राम.
राम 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 या
तर म्हणलं मळ्यात आहे का काय, त्याच्यासाठी हिला म्हणलो घरीच जाऊ.
काय चाललंय ताई?
काय आनंद आनंदी कस काय येणं केलं?
आलं भेटेल तुम्हाला.
भेटायला आले का?
हा.
हा
या ना मग.
मा बहीण आणलं बा.
मग काय करता आता, दोघांचे काम आहे, म्हणलं चला येऊ फिरून.
हा.
अच्छा हा का?
आलं भेटाय. अरे ताई कसे आहे काय फोन असं काय काम चाललं काय नाही?
हा हा काय नाही, हेच आपलं वावरातलं कामाधंदे चालू आहे. हा वहिनी इकडे या. काय येणं केलं, कसं येणं केलं?
आलं बाई भेटाय तुम्हाला. हं, बरं चाललं ना?
हा बरं चाललं. काय दादा काय चाललं तुझं?
आठवण आली मग आलो.
काम होत आहे ना मागे आहे ना, आता जवळजवळ दोन तीन वर्षापासून आहे ना आपला जमिनीचा व्यवहार चालू होता आणि तो झाला एका पारचा.
हा हा हा
तर मग समोरच्या माणसाला आहे ना विकून टाकली जमीन आपण, तर ते सही लागत होती तुझीवाली.
बर सही लागत होती.
हा दाजीला माहिती आहे ना.
काय त्या सोय रे जमीन ओपली?
हा ना, अहो काय करते तिच्यात काय उत्पन्नच निघा ना, जवळजवळ पूर्ण विकून टाकली.
किती ओपली? हा, कितला दे, किती रुपयाला दिली?
अडीच कोटी, अडीच कोटी.
हा मग ते तर बोललं म्हणलं जमीन थोडी नव्हती भाऊ ती.
नाही नाही अडीच कोटीला विकली ना.
तू काही हिच्यापासून लपित होता काय?
नाही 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 अहो तोंडात आलं ते माझ्यावाल्या.
मग अडीच कोटी ना, मग सव्वा कोटी हिच्या आले बरं का.
हा अडीच कोटी. काय बोलता दाजी, तुमची टिंगल करायची सवय गेली नाही अजून?
हा ध्यानात राहू दे. नाही टिकायचं काय, तुला तर चांगलं माहिती आहे आपलं काम कसं आहे.
हा
मा बायकोचा हिस्सा आहे त्याच्यात अधिकार, निम्मा हिस्सेदार आहे ती.
अहो हा
हा
आपल्याला काय करायचंय,
अरे यार शांत का तू का तू तू बोलतो भावाची नको ते करू. हा झटका रे बरं का तुला मी.
काय करायचंय आपल्याला?
नाही नाही पण तुम्ही कशाला हे करतात? मा बहिणीचा प्रश्न आहे ना, माझ्या बहिणीची सही लागते मला.
काय लागायचं सही ती कशी काय देईल मला विचारल्याशिवाय?
म्हणजे
मला विचारल्याशिवाय ती कशी काय सही करेल?
भाऊ माझा आहे ना,
मा सुद्धा तो भाऊ पण
आणि मग
मग मग वा- वाटा माझा वाला.
बायको भावाली रे तू. तुला नांद तुला नांदायचं कोणा काय मा का नांदायचंय ना का तो भावा का नांदायचं तुला?
अहो दाजी ओ
हा सांभाळेल का तुला शेवटपर्यंत? आणि जाय त्याच्या माग मग.
नाही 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 अशी टोकाची भूमिका नका घेऊ दाजी, टोकाची भूमिका नका घेऊ.
हा मग बरोबर आहे ना हो. हा मग हा येतं कळत ना.
तुमच्या जवळच नांदायचं आहे तिला, पण तो आता नियमाप्रमाणे आहे ना तिचीवाली सही झाल्याशी आहे ना खरेदी होत नाही.
हा येतं गुते आता गुतेल तर आहे तुम्ही मग हिच्या पाया पडायला आलेच ना.
हा अहो पाया नाही तिकडे पाया पडून देणारी बहीण आहे का बाई? मोकळ्या मनाने सही द्यायला तयार आहे ती.
हा हा देईल ना देईल ना.
आणि मग का अक्का देणार आहे ना सही?
कशी दे
हा मग
मग अहो या बाय तुम्ही असं जर बोलले तर मग कायला सही देईल ती?
कशी देते पाहत तिच्या काय पण. इसा लागेल इसा पटलं तर आबा तर बाबा ऐकलं मी घेऊन ये सही करायला.
हा ए सगुना पाय बा आता तू ननंद आहे.
ते ताई ना एवढं टाईट नाहीये ते पाहुण्याचं नका ऐकू बर का, बरोबर देतील ते.
हा नाही पण हे पाहुणे तर काही बी बरतळू राहिले. हा देतील ना?
हा आपण काही त्यांना दिवाळीला काही कमी नाही करेल आम्ही.
हे बघ बाई तुला एक सांगतो, तुम्ही फक्त आज काय करा माहिती का?
हा दोन हा
ऐक ऐक, तुम्ही आज काय करा गोड बोलू तिच्यामध्ये सह्या घ्यायच्या, बरोबर?
हम्म हम्म
सह्या घेतल्या म्हणजे तुम- तिचा विषय संपला, बरोबर?
हम्म हम्म.
आता तुम्ही तुमच्या कुटुंबात राहशाल, तुमच्या परपंचात राहशाल, तुम्ही कधी तिला फोन करणार नाही, कधी दिपोळीला घ्यायला येणार नाही, कधी
नाही नाही असं नाही
नाही नाही नाही नाही
काय.
होणार.
अहो नाही,
अरे भाऊ पैसे दुंदी राहते डोळ्या माणसाच्या.
नाही नाही
अहो दर दिवाळीला घेऊन जातो का नाही मी तिला?
नाही नाही नाही,
हा आता जमीन विकली ते ठीक आहे, पण दर दिवाळीला नेतो ना.
अरे पण आता तुला गरज आहे बरोबर, तू येतो ना दिवाळीला यायला, कारण तुला माहिती आहे, आट केले आपल्याला तिच्याजवळ सही सही पुरत.
अहो इथून पुढं बी नाही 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 ती अहो ती
काय नाही तसं
अहो तुम्ही शांत बसा ना, जाऊ द्या ना.
अरे शांती आहे बाय,
तसं तुम्हाला वाटत
आपलं काय कमी पडलंय?
तू बोले नाही नाही इसा घ्यायला नाही.
बर का, तसं विचारणार नाही असं हे तुम्हाला वाटत.
बरं लई नाही सहा कोटी पण निमित्त घे पन्नास एक लाख. हा मग पन्नास एक लाख तर द्यावंच
हा देतील ना त्यांच्या सहकुशीने काय द्यायचे ते, असं थोडी आहे.
अहो, काय दाजी तुम्ही
लागतील ना.
त्यांना सहकुशीने काय द्यायचे ते
आडून पाहू राहिले, असं कोण राहतं का?
अहो मला बांगला बांधायचा आहे माहिती का?
देतील.
हा
बांगला
हा त्याच्यावरून अडून पडलंय तुमचं.
हा ते बाय इटा आणू पडली आहे, वाळू आणू पडली माहिती का?
अच्छा म्हणजे त्या विटा तुम्ही आणून ठेवला.
हा
मी काय म्हणतो दाजी, तुम्हाला अगोदर काही चावल लागली होती का काय हो?
नाही तसं काही नाही बाबा, मी का तो भरोसा बांधला बांगला बांधायला काढला असं काही नाही.
नाही ना? या बाय असं बोला ना असं बोला त्या, कारण आहे ना दोन वर्षापासून जमिनीचा व्यवहार चालू होता.
नाही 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 पण आता मला लागतीलच पैसे. हा
मग तुमच्या मनामध्ये हे अगोदरच असेल का नाही का याची जमीन विकली का आपण, त्याच्यामुळे तुम्ही कच्चं मटेरियल आणून ठेवलं.
नाही तो म्हणाले तुला काय म्हणायचं ते म्हण बाबा. हा
हे बाय फुल ना फुलाची पाकळी आहे ना सगुना तूच कबूल करत.
हा.
हा पण
तुला ना बाई दिवाळीला आम्ही बोरमाळ करून देऊ पण आम्हाला सही दे.
हम्म.
ते गोगर मारला का ते का बैल आहे काय?
नाही, बोरमाळ गोगर काय
हा?
बोरमाळ अहो तो दागिन्याचं नाव आहे दाजी.
आला?
नाही ते वर माळ नाही
तुम्ही आहे ना याच्यात विषय घा- विषय म्हणजे तोंडच घालू नका हो.
म्हणजे
तो तिचावाला विषय पूर्ण.
मला सोडा करू.
अहो बायको माझी आहे.
ए बोरमाळ घागरमाळ आहे का?
अहो हा ना तुम
बोरमाळ कशी असती तुला माहिती आहे ना? तुम्हाला माहिती आहे ना ताई?
नाही नाही.
तुम्हाला माहिती आहे ना बोरमाळ?
अगं ती एखाद्या लाखाची होईल का? एका लाखाला सही देते का तू? एक लाख रुपयामध्ये होईल ती गोगर माळ.
अहो पण
अहो ते जे देतील ते जाऊ दे ना.
अहो पण दिवाळीला मी काय ते दिवाळीला आम्ही नेणार आणणारच आहे
काय डोक्यात बरं नाही बाजू घेऊ.
भाऊ किती देणार आहे मला तू जाऊ दे.
ना, असं थोडी आहे.
या बाय आता हा सगळा विषय आहेत ना मी हिच्याच बोलतो सोपवलेले आहे.
हा मी आता बरोबर, तुम्ही गप्पाच, मी आता बरोबर चल ना घरात चहा पाणी आम्हाला
हा हा
नाही नाही नाही.
आहे का नाही?
थांब थांब बाई, आज इडला भेटून घ्या.
हा. काय मिटलं मिटलं निटलं आता पन्नास हजार रुपये देणार तुम्हाला,
हा मग मग तुम्हाला घरात येतो चहा प्यायला. हा पन्नास हजार तुम्ही अडीच कोटी जमीन वापर.
बोरमाळ करून देऊ आणि आयुष्यभर विचारू.
हा
आम्ही काय असे नाही, येडे नाही आम्ही.
हम्म, पाय तुझी भाऊ पाय कशी बोलत पाय कसे पडले नाही पन्नास लाख देते पन्नास हजाराचं कसं काय पडले पाय?
हा बरोबर आहे ना. हम्म. मग बरोबर आहे ना.
हा?
मग प्रत्येक दिवाळीला ज्ञान करणार आहे आम्ही.
म्हणजे का बरं तिच्या बापा तिच्या आई बापाची जमीन नाही का ती?
काय
हा तिचा हिस्सा नाही?
मग आहे तर आहे तर देऊ राहिलो प्रत्येक दिवाळीला, दिवाळीला ज्ञान करणार आहे.
हा पन्नास हजार काय नाही का दिवाळीला काही येऊन यायला तिला काही काही पडलं नाही माग.
मग
अहो पाहुणे मोठेपणाने आम्ही आलो नाही तर मग डुप्लिकेट सही सुद्धा येते तिची वाली
हा
हा हा
मला.
मग
डुप्लिकेट सही का?
हा आणि मग काय केलं असतं बरं तुम्ही?
जेव दाखव ना, जेव तर दाखव.
पण आपण काय म्हणतो जाऊ द्या बा, नाही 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 बहीण भावंड आहे बा, नको डुप्लिकेटपणा करायचा म्हणून आलो प्रेमाने.
जर नाही खरेदी उलटवली तर मला मला बाबराव म्हणते. हा जर जर नाही तो खरेदी उलटवली तर मला सांग.
डुप्लिकेट सही नाही करायची आपल्याला बरं का हो.
तुम्हीच बोला.
मग
ये नणंद आहे ना माझी एकच आहे, हिजे तुम्हाला बहीण एकच आहे ना,
हा हा एकच आहे.
हा
मग आ- कशा डुप्लिकेटपणा करायचा म्हणून आम्ही
हा मग देऊ टाका तिला.
सांगतो एक त्याचावाला असं.
इकडं आलो.
काय निमा हिस्सा देऊ टाका तिला.
नाही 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 निमा नाही भेटणार,
नाही हो,
असं करायला सगळंच घ्या ना आमचं घर.
अजिबात नाही भेटणार.
आम्हाला काय करायचं सगळं घेऊन?
नाही आम्हाला काय करायचंय तुमचं एवढं घेऊन?
आम्हाला काय करायचं एवढं घेऊन? हा आम्हाला काय करायचंय मग?
मग आता निम्म असं कुठं असतं?
मग अडीच कोटी मध्ये तुम्ही ते बरं नकाच नाही देऊ, पण पन्नास लाख तर देशाल खाली.
नाही नाही हे जे कबूल केलं ना आता सगुणाने हे एक द्या.
काय पन्नास पन्नास हजार?
पन्नास हजार आणि प- प्रत्येक दिवाळीला, हा आणि प्रत्येक दिवाळीला ज्ञान आम्ही करणारच आहे.
अरे काय बोला त्या सोयऱ्या तुला पटायला पाहिजे. हा?
हा हे महत्वाचं आहे, मरेपर्यंत प्रेम राहील
हा
काय रे
आपलं वालं.
हा पाचशे
पाचशे रुपये साडी घेते मला माहिती ना पाचशेची.
अहो नाही
रुपयाचे नाही,
अरे मी दर दिवाळी तिला पाच पाच हजार शालू घेतोय.
आम्ही पाच हजाराचा घेतला होता दिवाळीला, दोन ग्रॅमचे मणी केले होते.
हा हा घेतला ना एकाच जुन्यामध्ये गेला कामातून.
हा मग एका दुनियात गेला कामातून आणि तुमच्या म्हणता चव आली तुम्हाला.
हा चौदा जाऊ त्याला. हा हम्म
अहो पण बाई बहीण तयार असेल तुम्ही काला घसा घडीच्या दाजी
हा
नाही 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 हा
कशाला वाईट होतात निष्कारण. हा ती तयार आहे ना.
आपण मला नांदायचं त्यांच्या जवळच आहे ना.
हा ऐका आता.
का दाजी एक बोलू का आता?
हा बोला ना.
हा माई बहीण फुकट दिली का तुम्हाला? हा अहो हुंडा दिला ना.
फुकट मी का फुकट केली? हुंडा दिला मग लग्नाचा केला ना, लग्नाचा ते प्रत्येक लोक देत होते.
हा आणि मग काय लोक देत होते पन्नास हजार रुपये हुंडा घेतला.
मग
हा तेव्हा मी म्हणलो का काही?
अहो पहिले प्रथाच होती ना हुंड्याची, प्रत्येक शाळा वळणाऱ्याला हुंडा देत होते.
हा मग आता सुद्धा प्रथा आहे, जरी कायदा निघाला ना बहिणीना भावाच्या याच्यामध्ये वाटा घ्यायचा तरी बऱ्याचशा बहिणी घेती नाही.
हा हा
या बायांना विचारा
नाही नाही आम्ही ठरवलेलं घ्यायचं.
तुम्ही घेतला का तुमच्या भावाच्या वाटा?
तुम्ही का हा नाही घेतला,
तिला काय
नाही घेतला.
नाही घेतला, हा नाही
तू तिला काय विचारते तो भाव जायला तिच्या फायद्यासाठी ती हा नाहीच म्हणणार ना.
अहो विचारलं पाहिलं नाही घेतला ना, माहिती आहे का?
हा हा काही डोकं लायते बरं तुम्ही घातला काही सा
हा आणि तिची बी इच्छा नाही, पण तुम्ही तिला भडकून देऊ राहिले.
नाही नाही पटलं तर आम्हाला, नसेल तर चहा प्या आणि निघून जा.
हा हा का तुम्ही अजून बी दोघं नवरा बायको विचार करा आणि मग सईला वाटलं तर नंतर येईल मी पुन्हा.
हा आम्ही दोघांनी चांगला विचार करेल.
करेल का?
हो हा मग वा हो मग
लागत तुम्हाला अर्धा वाटा लागतो. हा नाही जाऊ दे, मी त्या बाबाला सांगतो काही जमीन बिमीन भेटणार नाही भो.
हा हा चालेल चालेल
हा आणि जाऊ दे मग तुम्हाला नको मला बी नको.
चालेल वापस नको ना मग त्याच्यापेक्षा तो नसते वापरी आम्ही काय हिस्सा मागितला असता.
हा का? अहो आता ती पडीत पडू राहिली, काय उपयोग आहे? घ्या काही का म्हणा फुलला.
कर ना मेहनत कर ना, कष्ट कर ना, घाम गाळना, उत्पन्न काढ, लेकरा बाळाला खाऊ घाल.
ते नका सांगू, ते नका सांगू, ते नका सांगू मला, मला कष्ट करायला नका सांगू.
हा मग तो आता हिंमत नाही करायची वापाय फक्त वापायची आहे तुला.
हा आता फुलला फुलाची पाकळी मा बायकोने कबूल केलं ना.
हा तरी मागच्या वेळेस दोन एकर गपची पोपलं नाही का?
हा
हा तरी तिचं नाव नव्हतं तिच्या वाच्यावर.
अहो अजून त्याचं बी रेकॉर्ड नाही करायचंय, रेकॉर्ड करायचंय त्याचं बी अजून.
हा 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 केलं तर असं बापट्यापणा नको करू जरा, एकच बहीण आहे जरा.
हा ए जाऊ दे मरू दे, आपण हा व्यवहार आहे ना मोडून टाकू, जाऊ दे मरू दे.
हा जा जाय जाऊ दे शांती, काय करायचं नाही आपल्याला.
हा हा चल.
नाही ना, मी बरोबर पण येते मला. चल.
चला.
या इकडं.
आईली शांती का का भाव जायला काही फसते का काय काय नाही बोलल्या मध्ये. जर फसली ना तर शांती आज संध्याकाळी पक्के झट करेल मी. हा ते गोड बोलायला आले इकडं गपचिप आहे घ्यायला. हा मग मग शांती मा बाजून बोलायला लागली. हा नाही तिला काही कळत नव्हतं येड्याला. चल मी ऐकतो काय म्हणते.
बोला ना, काय म्हणतो? काय ते तुला आहे ना, तुम्हाला आहे ना एकदानी करून देऊ आम्ही, बोरमाळ करून देऊ, बाई बोरमाळ करून देऊ. वाटल्यास तीन तोळ्याची मंगळसूत्राची पोत करून देऊ. आपण सही देऊ.
बाई ये इकडे चाल. तिथे एक बोर बाळ राहू दे, तुलाच काय गोगर बाळ करायचे ना तो नवरा करून घे जा. मा बायको काय लागत तिथं तुझा आहे जाय बाई नाही तू तरी म्हणलं काय शिकवायला आले मा बायकोला. वय गोगर बाळ करून देते का?
काय शिकवायला अरे?
वय वय.